उठा नको, थांब.
ते बद्दल.
सखी. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आता मी मांगराकडे चाललोय. तर आमची आता सध्या वांगणाची शेतीची कामं चालू होती, तर आज थोडं वेळ आपण गुरांबरोबर व्यतीत करतलो. तर चला मग आपण आता मांगराकडे जाऊया. ओ तर काय आला आ सखी, काय काय? <laughs> अरे मी चल बाय बाय. हा चल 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 हाती, हा बाय चल. सखी, ए सखी, अरे चल. मंडळी मी आता पायऱ्यात पोचले आणि पायऱ्यात पोचल्यावर तर तरव काढतात सगळेजण आमच्या वाटेवरच्या वापल्याचो. आणि हडे नांगरणी चालू आहे. तर मी इंजनचा पाणी चालू करू गेलेला आहे. तर ह्या इंजन आमचा बघा, तडे नांगरणी झाला. पण पाण्याचं प्रेशर जास्त असल्यामुळे आता टाकून देता पाणी.
या राहून
सुटला सुटला. तर तडसून जा विहिरीच्या पाईपाचा कनेक्शन केलेला इंजन लावून, तर बरोबर ह्यो पाईप असं आमच्या वापल्यात नाही जाता पाणी, बरोबर अडे पाणी येत आहे बघा. ते तरव काढतात त्या वापल्यात पाणी जाता. असं ना
असं ना मग चिखलात बडबडत जात.
चिखलात कोण जाता?
चिखलात पण जाता. ये काढू काय मुंबईची आई इली तर काढू.
तुरुंगात जाऊ नको.
<laughs>
तिकडे ते जावं तर खाजा मांगराकडे.
गडबड का असं ते
नको. आई वरती तरी बघ.
मी काय मी तिथं बघू वरती तुम्ही बघू म्हणतले तडे मुंबईत
तर
मायला तिच्या बघणारी म्हणतली ही काय व्हिडिओ काढूच्या साठी फायद्यात गेला.
<laughs>
बघले.
हा
नरेकरांचं ह्या करू नको, त्या हलको करू नको, बरा राव गडबडी.
<laughs> मंडळी दोन पेंडी तर याचे काढलाय, अजून लावणी करूक नाही. तर रोज काढतात आमच्या वाटेवरच्या वापलेचो. तर बाबा इसर होतो मुंबईचो बाबा ढोरांकडे बाबांच्या, तर उतला मी आपण जात आहे. आमची जेव्हा होती तेव्हा मी संध्याकाळची टायमिंग नाही आहे, उतला जाऊया थोडं उशीर ढोरांबरोबर आहे, म्हणजे तो क्षण थोडंसं अनुभव गावात, म्हणजे त्या क्षणात थोडा परत उजाव देऊ गावात म्हणून मी यायलाय. तर आता इथं थोडा बसते ढोरांका, त्याच्यानंतर त्यांका पाण्याकाव घालूचा. तर चला मग. तर आताशे ना वायंगणा करताना हे बगळेच असतात. ही बघा ही मस्त पिटू ता पिटू. ए ओळख नाही त्याची. केळी खातो. मंडळी काजिंका मोहर योग चालू झालेला आहे बघा. आता थोड्याच दिवसांनी काजी आंबे लागतले आहेत. हेंका आता मी घेऊन जातो पाण्याक. तर आता खालच्या डोबात जातो आम्ही ढोरांका घेऊन. आणि मार लागला. चला चल चल चल. त्यांका नाव घाल मग असली डोबात थंडगार वाटता असताना नाही बसा. पिटू बस खालती बस बस बस. पिटू पण अशीच बसा आणि चोळून घेते का बरा वाटता, थंडगार लागला का वरती सबने बघा असं चिखल लागता. मागच्या टायमिंगला या म्हशी ओळख नाही होती आणि आता दुसऱ्या पावटीला गेज झाली. चला थंडगार पाणी अंघोळ करा. उठा नको थांब.
ते बद्दल तुमचो
ढोरांका नाव घालता घालता योग्य सुद्धा येलो. तांबडी भाजी आज, तांबडी भाजी आज लागली पण मोठी आली मरे तुमची.
हा हो.
काढला योगेशाचाच फोटो काढतो. आता घराक बरोबर किती वाजले?
साडेबारा जायचे त्या नाही ना.
हो येतोय मी, वाय चोकता येणार मी.
इतक्यात नाही जेवत राहतोस पाय रस्ता येतला.
नाही नाही हे बघ ढोरा निघती बघतात हो काय.
<laughs>
आ बघ मरे.
तुता बघत ती तुता बघत.
आ माकाच बघतात.
मारू येतो मारू येतो लाडूता.
हम्म तर आता आंघोळ करून चालली आता वाड्यात. त्यांका आता बाना खय वाड्यात. <laughs> असं बसले म्हणता बाबा. काय नाही
काय नाही असा फोटो बघित कित्याक काडतो?
असाच तर ओगीच किती.
अरे फोटो सेशन केल्यानंतर त्यांका काहीतरी देवचा लागता की नाही?
तर मंडळी माका घराक जावचो म्हणून मी ना गुरांक आमी न्हाव घालून जावक गेलेलो, पण वापली रिकामी जावक होती, मोठी होती तरव्याची, थांबवून घेतल्यानी जबरदस्ती. थांबाचाच नाही होता मन आमचा, तरी पण थांबलो. आता वापली रिकामी झाली आणि आता दोन वाजल्या. पोटात कावळा आरडाक लागले, भुकान भुकेन परान जावक उरलो. आता जेवण जावन आमी जेयतलो. म्हाका तर मम्मीचो खूप ह्या राग येता, कारण की म्हाका बरं नाही, म्हाका म्हाका झोपाचा होता, म्हाका घराकडे जावचो होता, तरी पण थांबवून घेतल्यान. म्हाका लागली आपली रिकामी जावकच हई. तर आता मी जातो जेवतो आणि मी बाय आता आराम करतले मांगरात. मामीक आमच्या भूक लागली असतली.
दोन वाजले म्हणजे ना.
आज दीड दीड वाजता टायमिंग नाही की मामी तुझो जेवणाचो. टिकलीकडे पडली चिखलात दिसता.
दोनच घ्यावं त्याच्यात येतो मारते मारते.
आम्ही जेवण घेतो, केळीची खोले ठेवता.
आता
आ गेले मी.
नको बस. फणसाची भाजी कशी दिसतात ती.
हम्म, बटाट्याची भाजी.
होत ना, माका वाटलं झुमको केल्या नी की काय.
त्यांनी शिजली आती या. ह्याच्या इथं तर फोटो काढतात.
गो तू काय केले, फोडणी घातले, वाईट पाणी घातले ना, रायताच झाला
हम्म.
गो मी आता घाली तर ह्या गौरी काय काय घालू?
बटाटे. घाल त्याका घालते. तर जाते.
मी नाही घेऊ.
म्हणजे जेवण बिवून ती सगळ्यात आराम केला. ती सगळी जण गेली तर लावक आणि आम्ही आता घराक चाललो. मी आता घराकडे जाऊन आराम करतलय. तर आता आपण घरी चाललो. म्हणजे मी या कॅपॅसिटीच नाही हा. साधारणतः आठवडो झालो हा, सर्दी चालूच हा. मी या काय घरात इसव कसलं घेऊक नाही आणि कायच नाही, त्याच्यामुळे अजूनच जास्त जास्त वाढत गेला सगळा. पण आता मी रेस्ट करतले.